अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल, मुख्यमंत्री साहेब सांगा ओला दुष्काळ कसा असतो. हवामान खात्याच्या बदलत्या वातावरणामुळे गेल्या तीन ते चार दिवसांपासून नाशिक जिल्ह्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर जोरदार पाऊस होताना दिसून येत आहे. या ऐनवेळी येणाऱ्या पावसामुळे शेतकरी बांधव मोठा हवालदिल झालेला आहे. शेतात उभे असलेले मका, कांदा व इतर पिके पाण्यातच चक्क पोहताना दिसून येत आहे. नुकतेच उन्हाळ कांद्याचे रोप उगवण्याच्या परिस्थितीत असताना पावसाने पूर्णत्वास झोडपले गेले. आधीच मागील महिन्यात पावसाने थैमान घातल्यामुळे कसाबसा शेतकरी आपल्या शेतात नवीन रक्त ओतून पुन्हा उन्हाळ कांद्याचे रोप टाकले होते. परत आसमानी संकटामुळे कांदा रोपांची शंभर टक्के नुकसान झाले. शेतात असलेला दीड ते दोन महिन्यांचा लाल कांदा चक्क पाण्यात पोहताना दिसून येत आहे. जर हा पाऊस अजून दोन ते तीन दिवस चालला तर शेतकऱ्यांनी रंगवलेले स्वप्न हे स्वप्नातच राहतील, अशी चिंता शेतकरी बांधवांना वाटत आहे. एकीकडे मुख्यमंत्री साहेब म्हणता ओला दुष्काळ हा नसतो, मग आता शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन बघा ओला दुष्काळ काय असतो. देवळा तालुक्यात सर्वत्र पावसाने थैमान घातल्यामुळे फळपिके, कांदा पिके, उन्हाळ कांद्याचे रोप सर्व पाण्यात पोहताना दिसून येत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारी, निवासी संपादक, देवळा.